नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनलमध्ये मी घार्गे बनवणार आहे. तर घार्गे बनवताना खूप साऱ्या गोष्टी ह्या इम्पॉर्टंट आहे फॉलो करणं, नाहीतर आपले घार्गे चुकण्याचीही शक्यता असते. तर सगळ्यात पहिला मुद्दा तर आहे की भोपळा हा कसा असावा. तर हिरव्या कलरचा भोपळा कृपया घेऊ नका. भोपळा हा नारंगी रंगाचाच घ्या, कारण जर तो पिकलेला भोपळा असेल तर तुमच्या घारग्यांची चव ही खूप सुंदर आणि सुरेख होते. त्यामुळे शक्यतो त्याच पद्धतीचा भोपळा घ्या. हा भोपळा मी किसून घेतला आहे. दोन वाट्या भोपळा आहे. दोन वाट्या भोपळ्याला पाऊण वाटी मी गूळ इथे वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण हे ते प्रपोर्शनमध्येच असलं पाहिजे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता, पण हे प्रमाण करेक्ट आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने तुमचा गुळाचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता जर तुम्ही गोड पदार्थ खाणारे असणार तर. आता हा जो भोपळा आहे जो मी किसून घेतलेला आहे तो आता मला गरम करायला ठेवायचा आहे. तर हा भोपळा शिजून घ्यायचा असतो. तर शिजण्यासाठी साधारण त्याला एक दहा मिनटं लागतात, कारण भोपळा हा लवकर शिजतो. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की ज्यावेळेस तुम्ही भोपळा शिजवत असता त्याला कंटिन्यू तुम्हाला हलवत राहावं लागतं. भोपळा हा कंटिन्यू हलवावा लागतो शिजेपर्यंत. तुम्ही बाकीच्या गोष्टी जर करायला घेतल्या, त्याला भोपळा शिजवायला टाकला आणि आता मी दुसरं काहीतरी करते, तर तसं करू नका. त्याला कंटिन्यू हलवत राहा, म्हणजे तो एक जीव एकसारखा सर्वीकडून व्यवस्थित शिजला जातो. त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेप्स फॉलो करायची आहे की भोपळा शिजल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर जो गूळ आहे तो टाकल्यानंतर पूर्णपणे वितळतो. तो तो व्यवस्थित एकजीव होईपर्यंत तुम्हाला ते बॅटर किंवा ते मिश्रण व्यवस्थित परतून परतून घ्यायचं आहे. हा गूळ तुम्ही बघू शकता किती पाणी सुटलं आहे गुळाला. त्याच्यामुळे त्याला हाय फ्लेमवरती शिजवलं तरी चालेल, कारण आपला भोपळा ऑलरेडी शिजलेला असतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची टीप असते की हा गूळ व्यवस्थित शिजल्यानंतर, हे मिश्रण व्यवस्थित एकसंध झाल्यानंतर तुम्हाला हे थोड्या वेळ थंड करायला ठेवायचं आहे. तुम्ही गरम गरम ह्याच्यामध्ये पीठ मळू नका. खूप लोकं तसं करतात, तसं करू नका. ते थोड्या वेळ थंड व्हायला ठेवा. थंड झाल्यानंतरच तुम्ही त्याच्यामध्ये पीठ टाका. आणि ह्याच्यामध्ये सुंठ आपल्याला जायफळही घालायचं आहे, तर जायफळ पण आपण त्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिश्रण थंड झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये पीठ मळायला घेणार आहे. पीठ पण मळताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची टीप जी फॉलो करायची आहे की तुमचं जे मिश्रण आहे त्याच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला हळूहळू हळूहळू हळू पीठ गव्हाचं हे टाकायचं आहे. तुम्ही एक खटी पीठ आपण जसं जनरली मळतो तसं नाही करायचं आहे. हळूहळू तुम्ही पीठ टाका. चवीपुरतं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्याने चव छान येते घारग्यांना. आणि हे हळूहळू हळू करून सगळं मळून घ्यायचं आहे. आणि ज्या पातेल्यात आपण शिजवलेलं आहे मिश्रण त्याच्यातच शक्यतो पीठ मळा, कारण मग त्याचं सगळं व्यवस्थित जे बॅटर आहे ते पूर्ण घारग्यांच्या पिठाला लागतं. आता हे घारग्याचं पीठ जास्त कडकही नाही आणि जास्त पातळही नसलं पाहिजे, मध्यम आकार मध्यम प्रकारचं पाहिजे, जेणेकरून आपले घारगे आपल्याला लाटायलाही सोपे जातील आणि व्यवस्थित होतीलही. आता इथे कधी कधी काय होतं, खूप लोकांचं पिठाचं प्रमाण जास्त होऊन जातं आणि त्यामुळे त्यांचं पीठ व्यवस्थित मळलं तर तुम्ही स्लाइटली पाण्याचा हात लावू शकता, ते एक तुम्ही करू शकता. आता हे घारगे मी तळायला घेणार आहे, सॉरी लाटायला घेणार आहे. लाटले आहेत मी घारगे इथे. तुम्ही पुरीच्या आकाराचेही घारगे बनवू शकतात, शंकरपाळ्यांच्या आकाराचेही बनवू शकता. इथे मी घारग्यांना तीळ लावलेली आहे. जनरली मी खसखस लावते, पण खसखस माझ्याकडे नव्हती तर मी तीळ लावलेले आहे आणि थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत. आता मी हे व्यवस्थित तळून घेणार आहे. हे माझे घारगे तळून इथे रेडी आहे. मी बघू शकता तिळीचं किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला खसखस हवी असेल तर खसखस पण लावू शकता. दोघीही गोष्टी शरीरासाठी पौष्टिक असतात. अर्थात तुमच्या स आवडीपणाने तुम्ही तुमच्या गोष्टी वापरू शकतात. तर हे माझे घारगे सुंदर आणि सुरेख रेडी आहेत. अशाच प्रकारच्या रेसिपीसाठी तुम्ही मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचे क्वेश्चन्स असतील तर अर्थात तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की मला फॉलो करा.